नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या मी शेतकरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्याला जर कुत्रा खाण्यापिण्याविषयी आपण बघितलंच, पण जर कुत्रा आपल्याला नेटका उंचीला, लांबीला आणि छातीला चांगला असं जर काय करायचं असेल तर तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगतो. शक्यतो याचा वापर अजिबात कोणी केलेला नसेल, फक्त तो एक शोध लावू शकतो एक शेतकरी, कारण शेतकऱ्याला सगळ्या बाजू समजून येतात ह्याचं कसं करायला लागते. आता बघा, तर इकडे इकडे आता याची छाती जर बघितला तुम्ही किती मोठी आहे बघा. जर बघितलं तर एक सिंहाची टाईप, सिंहाचं कसं असतं, आयाळ, भरपूर केस, छाती मोठी, पोट लहान, पिंढऱ्या सशक्त, अशी जर टाईप करायची असली आपल्या कुत्र्याच्या पिल्ल्याची तर मी सांगतो ती ट्रिक एक लक्षात घ्या तुम्ही. पिल्लू ज्या वेळेला सर्वसाधारण एक महिन्याचं असतं त्यावेळेला ती जेव्हा पळायला चालू करतं लहान मुलांच्या मागं किंवा खेळकारच होतं त्यावेळेला आपण काय करायचं आहे, दीड ते दोन फूट व्यास असलेला खड्डा काढायचा आहे. व्यास त्याचा दीड ते दोन फूट पाहिजे, म्हणजे सर्वसाधारण एवढा खड्डा काढायचा आहे मातीत. आणि त्याची खोली कितीला करायची मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला पिल्लू तुमचं खेळकार होते ती पिल्लू घ्यायचं. आता माझ्याजवळ आहे बघा एक पिल्लू, टॉमीचंच आहे. पुढच्या पायाची लांबी असं एकूण पुढचं पाय धरायचं, मागचं पाय धरायचं, अशी एकूण लांबी त्याची बघायची. त्याच्यापेक्षा एक ते दीड इंच एवढा खोल खड्डा काढायचा. मागच्या आणि पुढच्या पायाचे एकूण लांबी त्याच्यापेक्षा दीड ते दोन इंच खड्डा खोल मारायचा आणि त्या खड्ड्यात ते पिल्लू सोडायचं. तर ते पिल्लू काय करतं सांगतोय का, बाहेर यायचा प्रयत्न करतं. आधीच ते खेळकर झालेलं असतं आणि ते बाहेर येण्याचा प्रयत्न करतं आणि कंटिन्यू दीड दोन तास ते पिल्लू बाहेर यायचा प्रयत्न करतं. तर त्याची लांबी वाढायला चालू होते. लांबी, उंची आणि छातीत अतिशय सशक्त पिल्लू तयार होतो.
आपल्याला पण तसंच वाटतं ना, आपली पोरं धिप्पाड मजबूत व्हावे. तसं आपलं जर पिल्लू धिप्पाड आणि व्यवस्थित करायचं असलं तर ही एक ट्रिक वापरून बघा. दीड ते दोन फुटाचा खड्डा रुंदीला व्यास असलेला आणि कुत्र्याच्या पुढलं पाय आणि मागलं पायाची लांबी बघा, त्यापेक्षा दोन इंच वाढवा खोली, त्यात ती पिल्लू सोडा. ती पिल्लू दोन ते तीन चार वेळा बाहेर आलं किंवा सारखं सारखं बाहेर यायला लागलं तर आणि चारच बोटं त्याची खोली वाढवा. असं एक महिना करायचं आहे. पिल्लू सारखं बाहेर यायला लागलं की त्या खड्ड्याची खोली खोली वाढवा. असं केल्यानं कुत्र्या मांडीला, छातीला, उंचीला आणि लांबीला एक नंबर पिल्लू तयार होते. जे थोडी निगा अशी पण राखावी लागते. आता हे आमच्या टॉमीचंच आहे. <coughs> तर मित्रांनो, आपण याविषयी अजून बरंच काय बोलणार आहे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आत्ता फक्त आपल्या पिल्ल्याची उंची, छाती, पिल्लू असं तयार झालं पाहिजे. पुढल्यानं बघितला, कुत्र्यांना जर कुठल्या माणसानं बघितला की मागं फाटली पाहिजे. पिल्लू एकच करायचं, नाद खुळाच करायचं. काय सांगालोय, नुसतं कुत्र्याला बघितलं मागं फाटली पाहिजे. असंच पिल्लू तुम्ही तयार करा आणि आपल्या कुटुंबाचा एक मित्र म्हणून एक कुत्रा जरूर पाळा. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला, मी शेतकरी यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. नमस्कार मित्रांनो.